सन 2024-25 या आर्थिक वर्षाची मालमत्ता करवसुलीची कार्यवाही अंतिम टप्प्यामध्ये सुरू आहे. या अनुषंगाने ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील जे करदाते नागरिक त्यांचा मालमत्ता कर प्रत्यक्ष प्रभाग कार्यालयात येऊन भरतात, अशा करदात्यांना सोयीचे व्हावे याकरिता ठाणे महानगरपालिकेची सर्व संकलने केंद्रे सुट्टीच्या दिवशीही सुरू राहणार आहेत. ज्या करदात्यांनी आपला मालमत्ता कर अद्याप जमा केलेला नसल्यास मालमत्ता करवसुली अंतर्गतची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून आपला मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे, असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिकेची सर्व प्रभाग व उपप्रभाग स्तरावरील सर्व करसंकलने केंद्र, प्रभाग स्तरावरील कर वसुली कार्यालय तसेच महापालिका प्रशासकीय भवनातील मुख्य करवसुली कार्यालय व नागरी सुविधा केंद्रातील करसंकलन केंद्र 1 डिसेंबरपासून ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये सर्व शनिवारी सकाळी 10:30 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत तसेच 1 जानेवारी ते 31 मार्च या कालावधीमध्ये सर्व शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी सकाळी 10:30 ते सायंकाळी 4:30 तसेच सर्व रविवार सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 या वेळेमध्ये कर संकलित करण्याकरिता कार्यान्वित राहणार आहेत.